आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला आहे डेटा एन्कॅप्सुलेशनवरती. पण त्या अगोदर मनपूर्वक धन्यवाद की तुम्हाला जो हा मराठीमधून मी नेटवर्किंगच्या कन्सेप्टचा व्हिडिओ किंवा ही सिरीज जे मी सुरू केली आहे त्याला इतका चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि ह्याचा मला खूप आनंद होत आहे. तर माझ्या एडिटिंग टीमपासून आणि माझ्याकडून, म्हणजे माझे एडिटर्स, माझे जे आपण बोलूया की माझी जी टीम आहे त्या सगळ्या टीमकडून आणि माझ्याकडून तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद की तुम्ही माझे हे एफर्ट्स किंवा माझे हे जे प्रयत्न आहेत त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला. तर आता सुरू करूया पुढचा कन्सेप्ट. सो आता जेव्हा आपण एखादा मेसेज पाठवतोय तर आपल्याला म्हणजे आता समजा मी बोलायला सुरू केलं तर जेव्हा ॲक्च्युअलमध्ये तुम्ही हे लिह लिहिता तेव्हा काय करतो आपण, एक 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 शब्द लिहितो, त्याच्यामध्ये आपण एक जागा सोडतो. मग आता हे जेव्हा डेटामध्ये होतं की डेटा कशा प्रकारे तोडला पाहिजे त्याला म्हणतात सेगमेंटिंग. तर सेगमेंटिंग म्हणजे काय, एक प्रोसेस की जो पूर्ण मेसेज आहे तो छोट्या छोट्या पार्टमध्ये तोडणे म्हणजे सेगमेंटिंग. आता मल्टिप्लेक्सिंग म्हणजे काय, तर मल्टिप्लेक्सिंग म्हणजे की खूप सारे स्ट्रीम्स आहेत. म्हणजे आता समजा की आता आपण बसलोय आणि एकीकडे माझा व्हिडिओचा आवाज येतोय, एकीकडे तुम्ही गाणं लावलेलं आहे, एकीकडे तुमचा टी व्हीचा आवाज येतोय, एकीकडे तुमचं आई काहीतरी बोलते. तर हे सगळं जर का एकत्र आलं, हे मल्टिपल स्ट्रीम्स आणि एका एका चॅनलवरून आपल्याला जेव्हा हे ट्रान्सफर करायचे त्याला म्हणतात मल्टिप्लेक्सिंग. ही जी प्रोसेस आहे डेटामध्ये ती आहे मल्टिप्लेक्सिंग. आता जे सेगमेंटिंग आहे ते कशासाठी आपण करतो, तर सेगमेंटिंगमुळे काय होतं, पहिला की आपला स्पीड इन्क्रीज होतो आणि दुसरं आपली इफिशियन्सी इन्क्रीज होते. कारण की समजा आता ठीक आहे, एखादा तुम्हाला मेसेज आला की हॅलो how are you, पण जर का हीच एखादी फाईल असेल डेटाची तर ही खूप मोठा डेटा होऊन जातो. मग तो तुम्हाला नेटवर्कमध्ये पाठवताना आणि परत तो टाईप करून कम्युनिकेशन लिंकवरती तुम्ही कसा पाठवणार, त्याला कसं करणार की कुठे डेट तुमचा डेटा स्टार्ट झाला, कुठे स्टॉप झाला, तर ह्याच्यासाठी सेगमेंटिंग आपण यूज करतो. आणि इफिशियन्सी कशाला, की जर का तुम्ही डेटा पाठवलात आणि त्या डेस्टिनेशनला जाईपर्यंत त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला, म्हणजे तो काहीतरी करप्ट झाला किंवा त्याच्यामध्ये काहीतरी गेलाच नाही, कोणीतरी मध्ये तो चुकून वेगळाच कोणाला तरी गेला किंवा काही प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला रिट्रान्समिट करावा लागतो. आणि त्या रिट्रान्समिशनमध्ये विचार करा, जर का तुम्हाला पूर्ण फाईल रिट्रान्समिट करायची आहे आणि तुम्हाला एक छोटासा पार्ट रिट्रान्समिट करायचा आहे, तर कुठलं चांगलं आहे? तर छोटासा पार्ट रिट्रान्समिट करणे, पूर्ण फाईल नाही. तर ह्याच्यामुळे काय होती, तुमची इफिशियन्सी इन्क्रीज होते. आता हे जेव्हा आपण सेगमेंटिंग करणार आहोत त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचा जो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की तुम्ही प्रत्येक सेगमेंटला तुम्हाला एक नंबर द्यावा लागेल, एक लेबल करावं लागेल, त्याचं ऑर्डर आणि त्याची असेम असेंब्ली म्हणजे काय, समजा आता तुम्ही एका क्लासरूममध्ये बसलेले आहेत, ठीक आहे, आणि तुम्हाला मेसेज आला की तुम्हाला आता कॅन्टीनमध्ये जायचं आहे तुमच्या ब्रेकफास्टसाठी, तर तुमचे रोल नंबर काय आहेत, one two three four five six seven eight, समजा टेनपर्यंत आहेत, दहा मुलं आहेत बसलेले, तिथे तुम्हाला तुमच्या रोल नंबरप्रमाणे चेअर्स लावलेले आहेत. तर काय होणार, समजा फाईव्ह रोल नंबर पहिला गेला तर तो काय करेल, आपल्या स्वतःच्या चेअरवर बसेल. जोपर्यंत दहा मुलं बसत नाही तोपर्यंत ब्रेकफास्ट भेटणार नाही किंवा त्या माणसाला कळणार नाही की ओके हे दहा मुलांना ब्रेकफास्ट द्यायचा होता. तर ह्याच्यासाठी तुमचं लेबलिंग आणि तुमचं ऑर्डरिंग आणि असेंब्ली हे डेटामध्ये बघा, जेव्हा डेटा येईल आणि तो जर का असा कसाही तुमचा सेगमेंट आले आणि तुम्हाला कळलंच नाही की त्याची ऑर्डर काय, त्याचं मिनिंगलेस होऊन जाईल सगळं. म्हणून आपला जो सिक्वेन्स आहे मेसेजेसचा, तर त्याची जी प्रोसेस आहे नंबरिंग आणि सेगमेंटची आणि त्याचं परत रिअसेंबल आहे डेस्टिनेशनला, ह्याला कोण रिस्पॉन्सिबल आहे? T C P, transmission control protocol. तर लक्षात ठेवा, ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल हा पूर्णपणे जबाबदार आहे तुमच्या सिक्वेन्सिंगसाठी इंडिव्हिज्युअल सेगमेंट्सच्या. ह्याला अंडरलाईन करून ठेवा, कुठेतरी लिहून ठेवा, कारण की आपल्याला कळतच नाही शेवटपर्यंत की हे नक्की करतो कोण. आता आपला आहे डेटा एन्कॅप्सुलेशन नंतर प्रोटोकॉल डेटा युनिट. तर एन्कॅप्सुलेशन ही एक प्रोसेस आहे where protocols add their information to the data. म्हणजेच काय की आपण आता मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं की लेयर्स आहेत, सेवन लेयर्स आहेत ओ एस आयमध्ये, टी सी पी I पीमध्ये पाच लेयर्स आहेत. तर आता आपल्याला ह्या प्रत्येक लेअरला वेगवेगळा प्रोटोकॉल आहे आणि ह्या प्रोटोकॉलमध्ये तुम्हाला कुठला प्रोटोकॉल तुम्ही टाकताय हा त्या पी डी यू म्हणजे प्रोटोकॉल डेटा युनिटला कळायला पाहिजे आणि तो रिफ्लेक्ट झाला पाहिजे त्याच्या प्रत्येक प्रोसेसमध्ये की आता त्याचा ॲड्रेस काय आहे, त्याला कुठला प्रोटोकॉल लावला आहे. मग आता there is no universal naming convention for P D U. म्हणजे काय की जसं प्रोटोकॉल बदलतो तसा पी डी यूचं पासिंग किंवा त्याचं नाव बदलणार आहे. पण जर का पी डी यू आपण बघितला तर पी डी यूमध्ये काय काय असणार आहे, डेटा स्ट्रिंग म्हणजे तुमचा डेटा, त्याच्यानंतर सेगमेंट, पॅकेट, फ्रेम आणि बिट्स. तर आता जर खाली गेला तर फिजिकल लेअर आहे. फिजिकल लेअरवरती काय असणार आहे? बिट्स तुम्ही पास ऑन करता. वरती गेला डेटा लिंक लेअरला तर तुम्हाला फ्रेम भेटतं, नेटवर्क लेअरला पॅकेट भेटणार आहे, ट्रान्सपोर्ट लेअरला सेगमेंट असणार आहे आणि तुमचा जो ईमेल आहे किंवा ऍप्लिकेशन लेअर आहे त्याला परत तुम्हाला ऍक्च्युअल डेटा तुम्हाला स्क्रीनवरती दिसणार आहे. तर आपण आता बघूया की बिट्स म्हणजे काय. मशीन लँग्वेज जे आपण वन वन झिरो जे तुमचे इलेक्ट्रिकल्सचे सिग्नल आहेत, ओके, डेटामध्ये. फ्रेममध्ये तुमचं जे आहे ते काय असणार आहे? फ्रेम हेडर, त्याच्यानंतर network header, transport header, data आणि फ्रेम ट्रेलर. पॅकेटमध्ये काय काय असतं? नेटवर्क हेडर, ट्रान्सपोर्ट हेडर आणि डेटा. सेगमेंटमध्ये ट्रान्सपोर्ट हेडर, डेटा आणि जो तुमचा लास्ट आहे त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला डेटा असणार आहे. आता लक्षात घ्या, तुमच्याकडे डेटा आला, तुम्ही टाईप केला ईमेलमध्ये, त्याचे सेगमेंट झाले, सेगमेंट झाल्यावरती त्याला ट्रान्सपोर्ट हेडर लावला, त्याच्यानंतर सेगमेंटचे पॅकेट झाले, पॅकेट झाल्यावरती त्याला नेटवर्क हेडर लावला, पॅकेटचं तुम्हाला पुढे फ्रेम करायचं आहे, फ्रेम करताना तुम्ही फ्रेम ट्रेलर, त्याच्यानंतर फ्रेम हेडर लावला आणि त्याच्यानंतर फिजिकल लेअरवरती वायर्ड और वायरलेस तो बीट्समध्ये गेला आणि मग तो डेटा तुमच्या राउटरवरून तुमच्या इंटरनेटला पास झालेला आहे. ही पासिंग डाऊन the stack म्हणून कन्सेप्ट आहे, ती लक्षात ठेवा. आता एनकॅप्सुलेशनचं आपण एक एक्झाम्पल बघूया. आता एनकॅप्सुलेशन लक्षात घ्या, डाऊन टू अप आणि टॉप टू डाऊन ह्या दोन ह्याच्यामध्ये होते, म्हणजे physical layer to application layer आणि application layer to physical layer. तर आता आपण मागच्या ह्याच्यामध्ये बघितलं तर टॉप टू डाऊन बघितलं आपण. आता एनकॅप्सुलेशन प्रोसेस जी आहे त्याच्यामध्ये आता आपल्याला बघितलं की डेटा हा युजरचा डेटा आहे, त्याच्यानंतर टी सी पी सेगमेंट आहे, I P packet आहे, इथरनेट फ्रेम आहे. आता हा आपण फ्लो बघितलेला आहे. हे जे ह्या ज्या प्रोसेस आहेत ह्या खाली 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 नेक्स्ट लेवलला आपण करत जातो आणि जोपर्यंत बीट स्ट्रीम होत नाही तोपर्यंत आपण हे रिपीट करतो ह्या प्रोसेसेस. तर आता हे तुमचं वेब सर्व्हर आहे, वेब क्लायंट आहे. तर वेब क्लायंट जेव्हा तुम्हाला जेव्हा तुम्ही वेब क्लायंट काहीतरी पाठवताय तेव्हा Ethernet, I P, T C P आणि डेटा. आता हे एनकॅप्सुलेशन झालं. आता तुम्हाला डिकॅप्सुलेशन करायचं आहे. डिकॅप्सुलेशन म्हणजे काय? Data is decapsulated and it moves up the stack. आता आपण टॉप टू डाऊन गेलो, आता आपल्याला डाऊन टू टॉप करायचं आहे. तर खालून काय होणार आहे, पहिल्यांदा तुम्हाला बिट्स रिसिव्ड होतील, मग तुमचं फ्रेम होईल, मग तुमचं पॅकेट होईल, मग तुमचं सेगमेंट होईल आणि मग तुमचा डेटा होईल. प्रत्येक लेअर आहे तो त्याची प्रोसेस आणि त्याचं हेडर, त्याचं ट्रेलर कंप्लीट करतं, त्याचं जे लावलेलं होतं त्यांनी ते काढतं आणि नेक्स्ट लेवलला देतं. हे कधीही लक्षात ठेवा. धन्यवाद माझा हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल.
आणि Pinnacleला ही तुम्ही जी साथ देताय त्याबद्दल परत एकदा धन्यवाद. माझं चॅनल जर का तुम्हाला खरंच मनापासून आवडत असेल तर सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.